ट्रान्सलेटर उपलब्ध नाहीत आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी पण नाही, तर तालुक्याच्या ठिकाणी उपलब्ध करायला पाहिजे.
काय आहे ते?
ट्रान्सलेटर
मोडी वाचक, मोडी वाचक,
उर्दू लिपी आपल्याकडे, पण ते ट्रान्सलेटर भेटत नाही.
उर्दू आणि मोडी वाचक
मग मी आता सांगितलं तुम्हाला,
भेटतील ना.
नाही नाही नाही, त्यांनी तालुक्याच्या ठिकाणी ठेवायला पाहिजे.
आताच म्हणलो नाही की समितीला आपण मुदत वाढवून घेतली. समिती अभ्यासकासह येणार आहे. ज्यांच्याकडे पुरावे असते, समिती तालुक्यात जिल्ह्यात आली की तुमच्याकडे असणारे कागदपत्र त्यांच्याकडे द्या, पण पुरावा म्हणून तुम्हाला सुद्धा ठेवा. आताच म्हणलो तुम्ही बार काही नाही ऐकत जा.
ते मोडी वाचणारे उपलब्ध नाही.
मग आता अभ्यासाचा अर्थ काय असतो? अभ्यासक सगळं ते घेऊन येणार म्हणजे ते वाचणारेच घेऊन येणार. तुमचे उर्दू असतील, तुमचे फारसी असेल, तुमचे मोडी असेल, याचे अभ्यासक सोबत घेऊन येणार. आणि तालुका तालुका स्तरावर समिती केली. तुम्ही तहसीलदारकडे जाऊ दे सकाळी, तुमचा कोण आहे मला फोन लावा. समिती गठीत केली तालुका, त्याच्यात एक पोलीस निरीक्षक आहे, तहसीलदार आहे, अभ्यासक आहे, त्यामध्ये मंडल अधिकारी आहे. अशी त्यांनी सात जणांची तालुका स्तरावर समिती गठीत केली. उर्दू वाचणार आहे, फारसी वाचणारा पण घेतलाय आणि मोडी लिपीवर पण घेतलाय. आता काही अभ्यासकांचा प्रॉब्लेम असा आहे, काही अभ्यासकांना फक्त तीनच प्रकार वाचता येते, मोडी लिपीत सोळा प्रकार आहे, ते सारख्या दिसते तरी असा वाढलेला आहे. आपल्याला वाटतं हे वाचलं, पण ते सोळा प्रकारच्या आणि सोळा प्रकारच्या दोनच आहेत आपल्या भाषेत. ते कवर पळत आहेत, ते जितके पळते, जे ते ज्या गावात गेले त्या गावात नोंदच शोधली त्यांनी. ज्या तालुक्यात ज्या गावात मध्ये नोंदच नाही त्या गावात नोंद सापडायचं चॅलेंज ती होती, कारण ती चौदा पासून पुढे जास्त सापडायचं. म्हणजे जे मोडी लिपीचे प्रकार आहेत चौदा पंधरा सोळा जास्त सापडतात आणि ते वाचणारेच नाहीत. सोळा प्रकार आहेत. सरकारला आपण सांगितलंय काल सुद्धा की सोळा ते सोळा प्रकार वाचणारे अभ्यासक सुद्धा तुम्ही बघा. तुमच्याकडे जो डाटा आहे तुम्ही तहसीलदारकडे उद्या जाऊ शकता सकाळी, उद्या सोमवारी तुम्ही उद्या जा आणि त्यांना सांगा हे तुमच्या जवळचे दस्ताऐवज किंवा आमच्या गावात सापडले. ज्यांच्याजवळ नाहीत ना त्यांनी सांगा ना आमचे सापडत नाहीत तर वाचा, कुठे आमचं रेकॉर्ड कुठे विचारा त्यांना, कारण त्यांना काम करायला सांगितलं. आता आपल्या लोकांनी इथं जेवढे ऐकतात ना आणि चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रात जेवढे ऐकतात त्यांनी सगळ्यांनी आपण आपल्या तहसीलदाराकडे जा, आमच्या गावातला रेकॉर्ड कुठे, आमच्या गावातला रेकॉर्ड तपासला का आणि कोणता कोणता तपासला हे विचारा आणि ते लिहून ठेवा तुमच्यावर कोणता कोणता तपासला. कासरापत्रापासून पीक पाणी अहवालापर्यंत तेहतीस चौतीस गाव नमुना चौदा नंबर सुद्धा सगळे तपासायला लावा. तुमच्या टीशीवरचे असतील ते पण तपासायला लावा. ते जर नाही म्हणले तर तपासायला लावा, आणि तपासले म्हणले तर काय काय तपासले, कारण आता तालुक्यात तालुक्यात समित्या झाल्यात, आपल्याला जागा राहणं गरजेचं आहे. नुसत्याच आमच्या गावात नोंदी नाही सापडे आणि तुम्ही रानात बसले, आपल्या सगळं गाव बसू शकतं का? नाही. सगळं गाव काम करू शकत नाही. आपल्या गावातले प्रत्येक महाराष्ट्रातल्या गावागावातल्या चार पोरांनी कामच हातात घ्यायचा.
आणि तहसीलला सुद्धा आता आपण पोरांची निवड करायची आपल्या काही प्रत्येक तहसीलला कलेक्टर ऑफिसला कोणाला अडचण आली काय काय अधिकारी त्याच्याजवळ पुरावे असून सुद्धा देत नाही. तिथं आपले अय बंद पडलं काय लाईट आहे का? जनरेटर सुरू करा आपलं.
काय झालं?
अय यार पोरं काय झालं बघा रे.
त्याची सेल संपली असते.
ज्याला येतं त्याने या ना इकडं. शेत मग या ना
आता याला शेल कुठं असते
धर.
बघ बरं आहे.
दुसरा नाही का?
शेल सांगा कोण लवकर, शेल सांगा लवकर दुसऱ्याला.
बरोबर ना?
एकदम बरोबर आहे आता बरं का, आता एकदम बरोबर आहे.
हे हे
हां हां खालचं. एक मिनिट एक मिनिट पाटील सर, सर्वात वर लावा, सर्वात वर.
तुम्ही इतकं काम करता, मी करतो ना तुमचं. बस येते तो पडत आहे राव.
आता या इकडं आले. बोला मग.
नाही नाही, त्यांना पण प्रॅक्टिस झाली आता.
दादा एक मिनिट, एक सूचना.
हा थांबा ना, हे ला हे चालू आहे.
त्यांना काय म्हणायचं?
नाही नाही, कालचा जो का अध्यादेश झाला इथून पुढं बरोबर आहे. हां, सरकारने काढलेल्या अध्यादेशाची अंमलबजावणी होईपर्यंत आणि त्या हां होईपर्यंत आणि त्या माध्यमातून प्रमाणपत्र मिळेपर्यंत आंदोलन सुरू राहणार, एवढंच. कालचं मग काही या खोलीत गोंधळ झाली काही शब्द निर्णय ज्या कुणबी नोंदी.
लोक एवढंच काम करायचं त्यांनी, जिल्ह्यातून जे लोक येणार आहेत प्रमाणपत्र काढण्यासाठी, काही ठिकाणी अशी चर्चा चालू आहे की प्रमाणपत्र काढायला शेतवडी पैसे घेते. चर्चेपेक्षा त्यांना जी शासनाची फी आहे तेवढी द्यायची, त्यासाठी आपली एक अकरा पोराची टीम तयार करा तालुक्याला जिल्ह्याला, त्यांनी तिथं राहायचं. गोरगरीब लोकांना अडचणी आल्या का ते त्यांनी सोडवायचे. त्या अधिकाऱ्यांनी सोडवले तुम्ही आमच्याकडे कळवा, आम्ही सरकारला सांगतो, तुमच्यासाठी थेट तिथपर्यंत भेट, तुम्ही इथले कामं वाटून घ्या सगळेजण, आणि तिथं कोण आहे त्यांची मला यादी द्या, कोण कोण येते अकरा जण, म्हणजे मला त्यांनाच कन्फर्म सांगायला नाही तर कोणी जायचं तेव्हा म्हणायचं मी आहे, कारण परत संभ्रम निर्माण होऊन आपल्या लोकात काम कोणाला सांगायचं नसता एखादं मदत केंद्र उभा करा तिथं, म्हणजे लोक त्या ऑफिसचा पत्ता सगळ्यांना द्या. एक महिनाभर खोलीला आपलं भाडं जाईल, एक खोली भाड्याने करा तहसीलच्या समोर, कलेक्टर ऑफिसच्या समोर किंवा एन डी ओ ऑफिसच्या समोर, तिथं एक रूम उभा करा, त्याला मदत केंद्र नाव द्या, किंवा तुम्हाला जसं शक्य असेल तसं, पण एक दहा अकरा जणांची महाराष्ट्रभर टीम उभा करा, तुम्ही करा चांगलं. मी सुद्धा आता रायगड गडांचं आपल्या छत्रपती शिवरायांच्या रायगडावर जाऊन त्यांची कंपाली माती लावून येतो त्या पवित्र रायगडाची, आल्यावर मी सुद्धा त्या टीमा तयार करायच्या मागं लगेच लागणार आहे. प्रत्येक तालुक्यात जिल्ह्यात टीमा तयार करायच्या, लोक कामाला लावायचे. आपल्या काही काही बांधवांना कळत नाही काय करावं, त्यांच्या मदतीला आपले सुद्धा माणसं पाहिजे. एवढा मोठा लढा जिंकलाय, त्या नोंदी कशा मिळवायच्या, मिळालेल्यांचा अभ्यास त्यांना आहे का नाही हे बी आपण लक्ष ठेवायचं, त्याच्या परिवाराला प्रमाणपत्र दिले का नाही दिले, अर्ज कसा करायचा, हे सगळं बारकाईनं आपण बी लक्ष ठेवायचं आता आणि करून घ्यायचं. हे सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी होईपर्यंत आपण हे कायम आंदोलन सुरू ठेवायचे, अंमलबजावणी होईपर्यंत. या कायद्याच्या माध्यमातून एक जरी प्रमाणपत्र मिळालं सुरुवातीला तरी पण आपण विजयी कार्यक्रम घेऊ, तरी पण आपण हा विजयी कार्यक्रम घेऊ. तरी जळाली जळाली होती का, जळाली होती का? दुसरं कडे असते ना दोन आणखी, त्यावेळेस काहीच ऑनलाईन असणार आहे, जळाच्या टायमाला ऑनलाईन काय, त्याला जळायला पर्याय काढावा लागेल. बऱ्याच मला वाटतं पाच सात देशी जळालेला पर्याय काढतो मी दोन दिवसात काहीतरी डोकं लावतो.
दादा, काही ठिकाणी नोंदींमध्ये नाव आणि हे आजोबांचं नाव.
किती होत्या आता किती? मग चांगलं झालं ना. असं कुठं सापडल्या, कुठं पण कोणत्या ऑफिसला? रजिस्टर ऑफिसला. तिकडं बघा ना मग पैठणचा तुमचा कोणता रेकॉर्ड झाला मग रजिस्टर ऑफिसचा बघा. दुसरे तुमच्याकडे पैठणला सगळ्यात जास्त असेल डाटा, तुम्ही संस्थांकडे जाता का? एक पन्नास एक जण चांगले चांगले पोरं नका जो पोरं गेले की ते टेन्शनमध्ये येते. थोडे शहाणे शहाणे माणसं पाच पन्नास जण आज जाता का? आम्ही त्र्यंबकेश्वरला गेलतो त्या टायमाला तिथं बावीस खोल्या सापडल्या. तिथल्या पुरोहितांकडं पूर्वी काय असायचं, कुठं ते नागबळी, कुठं दहावे, असं काही प्रकार असायचे.
दर्श
किंवा मग जन्म जन्माची पत्रिका घेण्यासाठी पत्रिका नव्हत्या पण ते त्यांच्याकडे डाटा असायचा त्यावेळेस.
नारायण
त्याच्यात काय लिहायचे की जात लिहित असायचे, जात लिहित असायचे.
कुठून आले?
त्यांना त्यावेळेस माहीत नव्हतं. आता इंग्रजांना माहीत होतं का पुढं आरक्षण मिळणार आहे, तरी पण ते जात जर ते, ते जर त्याचा व्यवसाय लिहायचे तर कोण बी लिहायचे. मग आता निजाम काळात माहीत होतं त्यांना पुढं आरक्षण मिळणार आहे, पण ते मग त्यांचा व्यवसाय लिहायचे. तसं पूर्वीच्या ज्या कोण बी लिहायला, जसं आम्ही राक्षस भवनला सापडले तसं पैठणला खूप डाटा सापडू शकतो, खूप, कारण ते काशीचं पीठ आहे, बरोबर ना?
बरोबर.
काशीचा काहीतरी कनेक्शन आहे तिथं, हा दक्षिण काशीचं.
हां.
मग तिथं सापडून तुम्हाला एकदम सोपा बेस्ट पर्याय. पैठण तालुक्यातले महत्वाचे महत्वाचे लोक पुरोहिताकडे जा, त्यांना विनंती करा तुमच्याकडे असणाऱ्या आमच्या जातीच्या नोंदी ज्या आहेत त्या द्या, कारण डाटा त्यांच्याकडे जास्तीचा आहे. तो ग्राह्य धरायला लावू आपण त्याला शासकीय नोंद भूमी अभिलेखाकडे द्यायला पुरातत्व विभागाकडे अगोदर ते वर्ग करू, त्याच्यानंतर त्याला शासकीय नोंदी त्याचा ट्रेड त्याच्यावर पडतो. मग फक्त अगोदर तुम्ही जा, इकडं तिकडे वेळ घालू याच्यात सावध राहा आपले लोक. आता समिती काम करते, आपण बी काम करू, आपल्याकडे असणार पुरावे देवदेवतांच्या देवस्थानाकडे लय पुरावे. निजामकालीनचं तर आपण तीनाचे तिन्ही मुद्दे घेतले जातात, तीन पण जनगणनेसहित. आता त्यांच्याकडे पंचवीस खोल्या सापडले म्हणते ते हैदराबादला. आता ते कधी जाते ते बी उद्या सोमवार आहे, उद्यापासून त्यांना ते विचारणा करून मागा लागून मागा लागून ते पण करून घेऊ. कारण हे आपल्याला ज्या कायदा या आंदोलन ज्या कायद्यासाठी उभा होतो त्या कायद्याची अंमलबजावणी झाली, हे आंदोलन शंभर टक्के यशस्वी झालं. आज नव्याण्णव टक्के झाला असं समजा आपण, एक टक्का राहिला. कारण हे चोपन्न लाख लोकांना बी प्रमाणपत्र मिळणं ही साधी सोपी गोष्ट नाही. याच्यातून दोन कोटी लोकांना प्रमाणपत्र मिळणार आहे. सगळा एकूण आकडा चोपन्न लाखाच्या नंतर दिलेला आला नाही तरी एक कोटीच्या पुढे गेलेला असतो. त्यांनी परिवाराला किती दिले ते कुठं सांगितले. इकडे ते वाणगाव म्हणून गाव आहे बीडमध्ये, ते त्या गावाचं किती सातशे लोक आहेत का, सगळे सगळेच निघाले, अडीचशे अडीचशे लोक आहेत, पुरेचे पुरेच लोकांना प्रमाणपत्र निघाले एकाच याच्यावर.
ते कुटुंबच एवढं निघालं, ती बेरजेत धरलेत का नाही? असं एक दीड कोटीपर्यंत आता गेलं. एक दीड कोटी समाजाला आरक्षण मिळालेला आकडा नाही आंदोलनाचा, खूप मोठा आकडा आहे. त्यात केसेसचा बी आंतरवालीसह महाराष्ट्रातल्या तेही गुन्हे मागे घेण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले. आता ते आदेशाचे बाहेरच पुढे गेली जाऊन सकाळपासून चालू होते. हा ना, पाठो पाठो म्हणलेले सात तुमच्या सहित आता सात वाजले. पाठो म्हणाले गेला ना इकडे व्यासपीठाकडे आलाच नाही, मंत्रिमंडळ माघारी गेले म्हणून. मी लय वेळचं म्हणतो ते फाईल द्या मला लोकांना. आता रात्री अंधार होता, आता दिवसा दाखवतो काय काय निर्णय झाले, कसे झाले. केसे मागे घेण्याचा महाराष्ट्रातल्या आंतरवालीचं तो बी आदेश काढले त्यांनी. आपण काय का म्हणा आपण लावून धरू, पण आपलं सगळ्यात महत्वाचं लक्षात आलं तुमच्या आता आपल्याला हे जो कायदा पारित झाला याची अंमलबजावणी म्हणून किमान एक तरी पत्र मिळावं, मग नंतर जे एक मिळाल्यावर आपल्याला आणखी आशा लागल, महिन्याने व्हायना पण आपल्याला सगळ्याला मिळणार आहे आता नोंद नसणारा असा आधार पाहिजे का नाही? कायदा झालाय पण ते त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आंदोलन आपल्याला हे असं सुरू ठेवावं लागतंय. एक टक्का सुद्धा नाही राहिलं पण एक टक्का आंदोलन आपण आता धरून चालू. अंमलबजावणी विषय का मोठा नाही आता, त्याला नुसतं कायद्यात त्या अध्यादेशाचं रूपांतर आता फक्त कायद्यात करायचं आणि त्याची अंमलबजावणी प्रत्येक कलेक्टरांना आदेश देऊन करायला लावायचं. म्हणजे हा विषय एक टक्का सुद्धा नाही राहिला तरी एक टक्का धरू आपण, पण मात्र तोपर्यंत हे आपण आंदोलन आपलं सुरू राहते. लक्षात आले ठेवायचं सुरू मग गावकरी हा म्हणजे आपल्याला का <laughs>
त्यांना घरी जाऊ द्या पण.
रेसमध्ये थांबत जा.
हो पाटील साहेब, काय म्हणता बाबा?
हा जमलं मग बसा काय आता मग हा नाही आता जास्त लक्ष द्या तुम्ही, अंमलबजावणी होईपर्यंत आता जास्तीचं लक्ष द्या, कारण आम्ही बाहेर समाजाला जागृत करायला जातो आणि पाठीमागची सगळी बाजू तुम्हीच सांभाळता तिथं. म्हणून आम्ही रात्रीच सगळ्या इथल्या जास्त माता माऊलीचं कौतुक यासाठी केलं की मागची लढाई सगळी तुम्ही सांभाळली. पुन्हा एकदा तुमचा टाळ्या वाजवून आम्ही कौतुक करतो, कारण मागची लढाई तुम्ही इथली सांभाळली. आम्ही बाहेर जातोय, जनजागृती करतो, पाठीमागचे सगळे.
चर्चा केली.
दादा, काल कालच्या ज्या बैठकीमध्ये जे बोलले ते आपल्याला जे आरक्षण मिळालं नाही त्या विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये जे फ्री तुम्ही काल बोललो होतो अगोदर पहिल्या दिवशी, कालच्या याच्यामध्ये ते कुठं डिक्लेअर केलं मुख्यमंत्र्याच्या आणि तुमच्या याच्यामध्ये नंतर तो विषय आला.
आरक्षण आपल्याला मिळाल्याच्या नंतर आपल्याला प्रिय आरक्षणाची गरज नाही.
नाही नाही मिळेपर्यंत.
ऐका ना हो, मिळालं ना, ऐका ना, पुढचं सांगतो ना. आरक्षण ज्यांना नोंदी मिळाल्या त्यांना गरज नाही. आपली मागणी ज्यांना आता आरक्षण मिळाले नाही ते आरक्षण मिळेपर्यंत, क्युरिटी पिटिशनचा निकाल येईपर्यंत ज्यांना घ्यायचं नाही तोपर्यंत शिक्षण मोफत करा. तर त्यांनी काय केलं, मुलीला गेलं. आपण म्हणलो होतो विद्यार्थी नाव द्या, भेद करू नका मुलगा आणि मुलगी, विद्यार्थी शब्द वापरा की मराठ्यांच्या विद्यार्थ्यांना आरक्षण मिळेपर्यंत कायमस्वरूपी मोफत शिक्षण, सगळं सगळं शिक्षण. तर ते हो म्हणले, पण लिहिताना ते अधिकारी थोडा कलाकार, तेव्हा अधिकारी थोडा कलाकार आहे, कवा अर्धात लिहित होतो, पण मी त्याच्यापेक्षा कलाकार. म्हणलं पोरं लिहितावा तू मला जमत.
नागझरी ग्रामपंचायतीने काय केलं, अं, भूमी
दादा.
पूर्ण वंशावळीचं रेकॉर्ड ग्रामपंचायतला आणून,
अभिले भूमी अभिलेखचं वंशावळीचं रेकॉर्ड आणि महसूलचं अं, वंशावळीचं रेकॉर्ड हे ग्रामपंचायतला उपलब्ध करून दिलं आणि तेच आता त्याच पॅटर्ननुसार राज्यातली प्रत्येक ग्रामपंचायतीने तसं करावं असं त्यांची आहे.
म्हणजे सामान्याला तालुक्याला जायची गरजच नाही.
हां, गावात हां
त्यांनी त्यांची तिथंच वंशावळ पाहायची, आपलं नाव जुळतंय का, जुळलं की त्यांनी ते डॉक्युमेंट घ्यायचे आणि अपलोड.
काय काय करायचं ग्रामपंचायतनी
भूमी अभिलेखचा वंशावळीचा डाटा जे काय नोंदी सापडल्या,
पूर्ण भूमी भूमी अभिलेखचा तेवढा वंशावळीचा डाटा हा गावात
गावातला, गावात आहे का
नाही नाही भूमी अभिलेखला आपल्या गावाचा जसं आंतरवलीत आंतरवलीचा सापडला तर आंतरवलीचा भूमी अभिलेखचा आणि महसूलचा डाटा आणायचा, तो वंशावळी इथं जुळवून इथूनच अपलोड करायचा.
भूमी अभिलेख आम्ही तिथला पूर्ण रेकॉर्डचे झेरॉक्स आणले.
ते ग्रामपंचायतला जायचं नाही डाटा.
असं प्रत्येक गावाने स्वयं
तलाठी ऑफिसमधून.
तहसील ना?
हां
अच्छा, हा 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 ठीक आहे. मग ते त्याला आदेशच द्यावा लागतील, मग शासनाला आदेश काढायला लागतो.
त्यांनी जरी ग्रामपंचायतला दिला किंवा गावातल्या लोकांना दिला,
नाही, असं देणार नाही, नाही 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 तसं देणार ते ती जबाबदारी नाही घेणार.
असं नाही.
मला एका कागदावर अर्ज करून द्या, मी तो सरकारला पाठवतो, सरकार प्रत्येक तहसीलला आदेश करत.
बर,
ते डाटा कसा देतील? असं असा देऊ शकत नाहीत ना आपण, असं भोळ्यासारखा बोलू नाही जमणार.
अर्ज एक जणांनी केला ना, तर मी सगळं डॉ डॉक्युमेंट मागितले तिथले, एक जणांनी कोणी मागायचे गावातले आणि त्यांनी ते ग्रामपंचायत
पण शासन निर्णय करायला पटकून देतील.
हा.
असं घेतो घेतो आमकं आम्हाला देताच येत नाही, आम्हाला अधिकारच नाही. एकदा शासनाने सांगितलं त्यांचा डाटा त्यांना झेरॉक्सच्या माध्यमातून का म्हणा द्या, तर ते उपलब्ध करून देतील. हा.
दादा, अ, एक नोंद अशी सापडली आमची पण ना, आजोबांचं पंजोबांचं नाव आहे पण आडनावच फाटलेलं आहे.